गुळुंचवाडी येथील अपघातातील ट्रक चालकावर आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. गुळुंचवाडी येथील अपघातात 4 जण मयत तर 15 जखमी, ट्रक चालकावरती आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. शुक्रवार दिनांक 19/7/2024 रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास मौजे गुळुंचवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत अहमदनगर कल्याण महामार्ग क्रमांक 61वर आमचे गावातील हद्दीतील इसमनामे बाबाजी नाथा भांबेरे यांचा अंत्यविधी झाल्यानंतर अंत्यविधीसाठी जमलेले लोक रोडच्या कडेने घरी जात असताना अहमदनगर बाजूने येणारा अशोक लेलंड कंपनीचा 12 टायर ट्रक क्रमांक MH 10 AW 3297 यावरील चालकाने सदर ट्रकचा वेग नियंत्रित न केल्याने त्याच्या ताब्यातील ट्रक हा भरधाव वेगात हयगयीने निष्काळजीपणे चालवून लोकांच्या अंगावर घालून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत झाला आहे, अशी फिर्याद अभिषेक बाबूराव काळे, वयवर्ष 28, राहणार गुळुंचवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनला दिली आहे. सदर अपघातामध्ये श्रेयांश योगेश दाते वयवर्ष 6, शीतल योगेश दाते वयवर्ष 27, राहणार आणे, तालुका जुन्नर, दत्तात्रय लक्ष्मण गोसावी वयवर्ष 62, नंदाराम पाटीलबुवा भांबेरे वयवर्ष 80, राहणार गुळुंचवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचा मृत्यू झाला असून योगेश नारायण दाते, धोंडीभाऊ शेठ पिंगट, ज्ञानेश्वर कर्डिले, विठ्ठल हरिभाऊ जाधव, नितीन आहेर, सुधीर काशीनाथ गुंजाळ, अरविंद म्हाताजी फापाळे, अमोल नाथा गुंजाळ, भाऊसाहेब रानू बांगर, पंढरीनाथ विश्वनाथ वाबळे व इतर 4 ते 5 काही गंभीर तर काही किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. संतप्त नागरिकांनी अडवलेला रोड अखेर 4.5 तासानंतर केला मोकळा. पुढील तपास आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, PSI Pawar साहेब करत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुळुंचवाडी, बेल्हा.
शेजारच्या जे काही दवाखाने जे स्कीम्समधून आपण करतोय त्यातून आपण कशा कशामध्ये लोकांना मार्गदर्शन करावं आणि पेशंटला मात्र कुठल्याच प्रकारची दोषी येता कामा नये. आता कुठं बसतात इथं? बसून इथं लिहून घे ना. इथं कुठे बसायला लागेल? चला मग.
सभा मंडपात, सभा मंडपात.
चालू उद्या आता तो
हो द्या, हो द्या, हो द्या, हो द्या.
बोलल्यावरच कळालं मला. मी बाईक मध्ये 2014ला माजी सरपंचांनी इथं प्रस्ताव दिलेला होता. तर म्हणलं त्या प्रस्तावाची अजूनपर्यंत शासनाने अंमलबजावणी केली नाही. आणि ह्या इथं नॅरो रोड होतो आणि स्पीडनी गाड्या येतात आणि ऍक्सिडेंट होतो. गावकऱ्यांची मागे रास आहे, ती होईल काहीतरी तुम्ही आमदारांच्या मागे.